नमस्कार, naukar bharti या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. एम पी एस सीकडून नवीन जे अनाऊन्समेंट प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे त्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहूयात. याच्यामध्ये पाहू शकता अनाऊन्समेंट केलेली आहे रिगार्डिंग पोस्टपोनमेंट म्हणजे एक्झामिनेशन कॅन्सल कॅन्सल करण्याबाबतची जी महत्त्वाची जी अपडेट देण्यात आलेली आहे त्याबद्दलची माहिती पाहूयात. तर यानुसार पाहू शकता मित्रांनो, आयोगातर्फे आयोजित दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणारी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त परीक्षा तसेच पूर्वपरीक्षा तसेच दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी होणारी समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या सरळ सेवा चाळणी परीक्षा पुढे ढकलण्यात येत असून पोस्टपोन करण्यात येत असून परीक्षेच्या सुधारित तारखा यथावकाश जाहीर करण्यात येतील. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता अधिनियम दोन हजार चोवीसमधील आरक्षणाच्या तरतुदी विचारात घेता शासनाकडून सुधारित आरक्षण निश्चिती प्राप्त झाल्यानंतर उपरोक्त नमूद परीक्षांच्या बाबतीत पुढील घोषणा आयोगातर्फे करण्यात येणार आहे. यानुसार पाहू शकता जे अधिकृत प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे त्यानुसार महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस आणि समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब चाळणी परीक्षा ह्या दोन परीक्षा पोस्टपोन करण्यात आलेल्या आहेत, पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत. त्यांचं जे नवीन वेळापत्रक आहे ते पुढे यथावकाश जाहीर केलं जाईल. याच्यानुसार संदर्भ देण्यात आलेले आहेत. याच्यासाठीचं आयोगाचे प्रसिद्धीपत्रक आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेलं. त्यानुसार आयोगातर्फे आयोजित दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी होणारी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस तसेच दिनांक एकोणीस मे दोन हजार चोवीस रोजी होणारी समाज कल्याण अधिकारी गट ब आणि इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब या सरळ सेवा चाळणी परीक्षा पुढे ढकलण्यात येत असून परीक्षेच्या सुधारित तारखा यथावकाश जाहीर करण्यात येतील. सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता अधिनियम दोन हजार चोवीसमधील आरक्षणाच्या तरतुदी विचारात घेता शासनाकडून सुधारित आरक्षण निश्चिती प्राप्त झाल्यानंतर उपयुक्त नमूद परीक्षांच्या बाबतीत पुढील घोषणा आयोगातर्फे करण्यात येतील. तर अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट आहे. ज्या परीक्षा आहेत याच्यामध्ये महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त कंबाईन पूर्व परीक्षा तसेच ह्या चाळणी परीक्षा ह्या गट ब समाज कल्याण अधिकारी त्याचबरोबर बहु बहुजन कल्याण अधिकारी या पदासाठी ज्या परीक्षा ज्या आहेत पोस्टपोन करण्यात आलेल्या आहेत, पुढे ढकलण्यात आलेले आहेत. याच्याबद्दलचं जे नवीन जे अपडेट आहे, नवीन जे वेळापत्रक आहे ते जारी करण्यात येईल आणि त्याबद्दलचे अपडेटसुद्धा सगळ्यात आधी तुम्हाला आमच्या चॅनलवर दिली जाईल. याबद्दलची विस्तारित माहिती अधिकृत पी डी एफ तुम्ही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, डाउनलोड करून चेक करू शकता. अशा पद्धतीने एम पी एस सीची ज्या परीक्षा ह्या पोस्टपोन करण्यात आलेल्या आहेत, पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत, कॅन्सल नाही तर पुढे ढकलण्यात आलेल्या आहेत, याबद्दलची माहिती चेक केली जाऊ शकते. त्याचबरोबर आमच्या भरती updates, study material, online test series, police भरती प्रॅक्टिस टेस्ट आणि अधिक माहितीसाठी नोकर भरतीच्या व्हॉट्सअप चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. त्याचबरोबर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.